कितीही काळी त्वचा झालेली, अगदी वर्षानुवर्षे जर तुमची त्वचा, हात, पाय, मान सगळं काही काळे झालं असेल, ढोपरे काळे झाले असेल, तरी सुद्धा एकदम जबरदस्त हॅक घेऊन आली आहे. साखर घ्यायची आणि फक्त एक पल्स मोड करायचा आहे आणि ती थोडीशी क्रिस्टल टाईप बारीक झाली पाहिजे. त्यानंतर घ्यायची आहे आपल्याला तीन चमचे कस्तुरी हळद, ती पूर्ण काळी करून घ्यायची आहे मंद आचेवरती. जर मसालेदाण्यातली तुम्ही घेत असाल तर अशा वेळेस हळदीचं प्रमाण थोडंसं कमी घ्या, कारण ती थोडीशी ना आपल्या स्किनवरती पिवळसरपणा जास्त करते. पण कस्तुरी हळद ही स्पेशली स्किनसाठी वापरली जाते. मी एक कंटेनर घेतलेला आहे जेणेकरून जर उरलं तर यामध्ये स्टोअर करण्यासाठी इझी पडेल म्हणून. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जेवढी आपण साखर बारीक करून घेतली बघा, थोडं क्रिस्टल मिठाचं कसं असतं बघा, टेक्स्चर तसं पाहिजे, म्हणजे कसं स्क्रबिंगचं ते काम करेल. आणि जी भाजलेली हळद आहे ती पूर्ण थंडी झाली की या कंटेनरमध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे ते म्हणजे कॉफीचं एक सॅचे, दहा रुपयाची कॉफी असते ना बघा, ते पूर्ण सॅचे लागणार आहे. टेबलस्पूनने तीन टेबलस्पून घ्यायचं आहे. बघा आता यामध्ये कॉफी टाकली आहे त्यामुळे चेहऱ्याला हे लावू नका, चेहरा सोडून तुमच्या पूर्ण बॉडीला तुम्ही हे लावू शकता. मान, अंडरआर्म काळे झाले असेल तिथे लावू शकता, सगळीकडे लावू शकता, फक्त चेहऱ्याला लावू नका. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे तीन चमचे मध. मध हे आपल्या चेहऱ्याचा पोत सुधारण्यास मदत करतं, चेहराच नाही तर आपल्या शरीराचा सुद्धा पोत सुधारण्यास मदत करतं, मॉइश्चराईज करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या स्किनला एक छान असं स्मूथ टेक्स्चर सुद्धा देतं. तीन चमचे टाकलेलं आहे बघा. आपण हळद, मध हे सगळं काही समप्रमाणात घेत आहोत आणि त्याचबरोबर साखर सुद्धा तेवढीच घेतली आहे. आता अलोवेरा जेल सुद्धा आपल्याला तीन चमचे घ्यायचे आहे. रॉ अलोवेरा वापरू नका, ते थोडं जेल होण्यास त्याला खूप वेळ लागतो, त्यापेक्षा मार्केटमधलं जे जेल आहे त्याचाच वापर करायचा आहे. त्यानंतर पाच ते सहा चमचे खोबरेल तेलाचा वापर करायचा आहे. ऑलिव्ह ऑइल जर तुम्ही घेतलं तर जबरदस्त तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जे बॉडी वॉश तुम्ही वापरता ते घ्यायचं आहे आपल्याला पाच ते सहा चमचे. बॉडी वॉश नसेल तर तुमच्याकडे बेबी शॅम्पू असेल किंवा जो फेस वॉश तुम्ही वापरता त्याचा वापर तुम्ही इकडे करू शकता. आणि आता हे मिक्स करायचंय. आपल्या बॉडीचं डिटॅन पॅक तयार झालेलं आहे, एवढं जबरदस्त आहे की विचारूच नका. तुम्हाला जर लग्नामध्ये जायचं असेल किंवा तुम्ही भावी नवरदेव नवरी असाल ना, तुम्हाला रात्रभरात ग्लो आणणारा म्हणजे इन्स्टंट दहा मिनिटांमध्ये तुम्हाला याचा ग्लो येतो, एवढा जबरदस्त हा डिटॅन पॅक आहे. तुमच्या स्किनला स्पेशली फेसला जर कॉफी सूट होत असेल ना तर तुम्ही हे चेहऱ्याला सुद्धा लावू शकता, पण जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल तर अशा वेळेस हे टाळा. आता बघा हात पाय म्हणजे अंघोळीच्या आधी दररोज एक हप्ता अंघोळीच्या आधी तुम्हाला स्वतःला दहा मिनिटं द्यायचंय. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर वीकेंडला हे फॉलो करा. तुम्ही घरी असाल, तुम्हाला वेळ आहे स्वतःसाठी, तर रोज अंघोळीच्या आधी दहा मिनिटं द्या आणि हे जे पॅक आपण बनवलं हे तुमच्या बाथरूममध्ये ठेवा, म्हणजे जेणेकरून रोज तुम्ही डेली या पद्धतीने कराल. आता जर तुम्ही हे रोज डेली करता तर बिलकुल तुमच्या साबण किंवा जे बॉडी वॉश तुम्ही वापरता ते वापरू नका. एक हप्ता तुम्ही साबण वापरूच नका, यानेच आंघोळ करा, जबरदस्त रिझल्ट मिळतो बघा. या पद्धतीने सगळ्या बॉडीला लावायचं आहे आणि थोडासा मसाज करायचा आहे, मिनिटभर मसाज करायचा आहे. आणि काय करायचं, दहा मिनिटं तसंच ठेवायचं, म्हणजे ड्राय होऊ द्यायचं थोडं आणि नंतर कोमट पाण्याने किंवा रूम टेम्परेचरवरच्या पाण्याने पुसून घ्यायचं. एवढा जबरदस्त आहे, तुम्ही ना एकदा नक्की करून बघा. कसले साईड इफेक्ट काही काहीच तुम्हाला होणार नाही. टॅनिंग झाली असेल तर सुद्धा निघून जातं. तुमचे अंडरआर्म्स खूप काळे असतील तर तिथे तुम्ही हा पॅक अवश्य लावा, पण त्याआधी तुमचे अंडरआर्म्स ट्रिम नक्की करा. त्यानंतर तुमच्या पायावर जर ढोपरे खूप काळे झाले असेल ते सुद्धा करा. तुमच्या हाताचे कोपरे सुद्धा व्यवस्थित साफ करा आणि तुम्ही या पद्धतीने केल्यानंतर बघा व्यवस्थित क्लीन करून घ्या. तुम्ही बघू शकता की यामध्ये आपण जे बॉडी वॉश टाकलं त्यामुळे छान असं त्याला फेस वॉश सारखा फोम तयार होतो आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण आंघोळच केली की काय, त्यामुळे साबण वगैरे वापरायची गरज नाही. तर तुमच्यासमोर मी पुसून दाखवते बघा, एकाच ह्याच्यामध्ये जबरदस्त टॅनिंग. आता माझ्या हातावर थोडे हेअर्स आहेत त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित हे कळत नाही आहे, पण जर तुम्ही जर हे वापरलं ना तुम्हाला इन्स्टंट असा रिझल्ट याचा मिळणार आहे. आता हे जे पॅक आहे हे पॅक तुम्ही तुमच्या मानेला जेव्हा लावणार आहात तेव्हा कोणती काळजी घ्यायची हे मी तुम्हाला समोर सांगते. पण जर तुमची मान खूपच जास्त अचानक काळवंडली असेल तर ते एक लक्षण सुद्धा असतं शुगर होण्याचं, सो ते सुद्धा बघायचं. पण हळूहळू काळवंडली असेल तर ते टॅनिंगच असतं. सो या पद्धतीने आता माझे सगळे हात वगैरे तर क्लीन झाले. चला आता मान कशी करायची, तर मानेला बघा हे लावायचं आणि असं गोलाकारमध्ये मसाज करायचा आहे. किंवा मग जर तुम्हाला लिंबू सूट होत असेल तर लिंबाची साल घ्यायची आणि त्याला असा मसाज करायचा. जर सूट होत असेल तर, नाही तर नाही केलं तरी चालेल, हातानेच करा. अशा पद्धतीने मसाज करा. मान जर खूप काळी असेल तर थोडेसे दोन ते तीन दिवस तुम्हाला लागेल, पण तुम्हाला फर्स्टमध्येच तुम्हाला दिसेल की फेअरनेस खूप जास्त झालेला असेल. या पद्धतीने आपण आपल्या चेहऱ्याची तर नेहमी काळजी घेतो, पण आपल्या बॉडीची सुद्धा आपण अशा पद्धतीने काळजी घेतली तर आपल्याला पार्लरमध्ये जास्त पैसे खर्च करण्याची गरज नाही. हे पॅक उरलं असेल तर हे पॅक तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, एक हप्ताभर आरामात चालतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलो करा. चला.